नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या के एम मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, आत्ताच्या घडीची BREAKING NEWS आपल्यासमोर आलेली आहे. मोफत बांधकाम कामगारांना मोफत भांडी वाटप योजना सुरू झालेली आहे. या पद्धतीने त्याचा अर्ज करायचा आणि लगेच भांडी सेट हा मिळवून घ्यायचा. तुम्ही सेटमध्ये पाहू शकता कशा पद्धतीने भांडे आहेत. त्याच्यामध्ये कुकर, कुकर, मिक्सर, पाण्याचा जग, प्लेट्स, डबे इत्यादी सर्व साहित्य तुम्हाला या भांड्याच्या सेटमध्ये भेटणार आहेत. मोफत भांडी वाटप योजना ही सुरू झालेली आहे. जर तुम्ही बांधकाम क्षेत्रात काम करणारे मजूर असाल तर तुमच्यासाठी ही एक चांगली बातमी आहे. सरकारने, महाराष्ट्र सरकारने बांधकाम कामगारांसाठी मोफत भांडी संच योजना सुरू केलेली आहे. या योजनेस पात्र कामगारांना मोफत भांडी दिली जातील. त्यामुळे तुमचे पैसे देखील वाचणार आहेत आणि घरातील गरजाही सहज पूर्ण होणार आहेत. या योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी काही अटी आहेत ज्याचं तुम्ही पालन करणे गरजेचं आहे. सर्वात प्रथम तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असणे आवश्यक आहे. तुमचे वय अठरा वर्षापेक्षा जास्त आणि साठ वर्षापेक्षा कमी असणे आवश्यक आहे. तुमची नोंदणी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार क-, कल्याणकारी मंडळाकडे म्हणजेच की महा बी ओ सी डब्ल्यूकडे असणे आवश्यक आहे आणि ती सक्रिय असावी म्हणजे ती ॲक्टिव्ह असावी. जर तुम्ही या सर्व अटी पूर्ण करत असाल तर तुम्हालाही या तीस वस्तूंचा एक पूर्ण भांडी संच मोफत दिला जाणार आहे. यात घरासाठी लागणाऱ्या अनेक वस्तू मिळणार आहेत, ज्यामुळे तुम्हाला वेगळे प-, पैसे हे खर्च करावे लागणार नाहीत. आता आपण याचा अर्ज कसा करायचा तर हे पाहणार आहोत. बघा, याची अर्ज करण्याची पद्धत अत्यंत सोपी आहे. ऑनलाईन अर्जासाठी मंडळाच्या अधिकृत वेबसाईटवर जायचं आहे. वेबसाईट तुम्हाला स्क्रीनवर दिलेली आहे. या वेबसाईटवर जायचं आहे, याच्या लिंकवर जायचं आहे. तिथे गृहोपयोगी वस्तू संच योजना या पर्यायावर क्लिक करून तुमचा नोंदणी क्रमांक वापरून अर्ज करायचा आहे. ऑफलाईन अर्जासाठी तुमच्या जवळच्या बांधकाम काम कामगार कार्यालयात जायचं आहे. तिथे सहाय्यक का-, कामगार आयुक्त किंवा सरकारी कामगार अधिकारी यांच्या मदतीने तुम्ही अर्ज करू शकताय. एक गोष्ट महत्त्वाची आहे, ती सर्वांसाठीच महत्त्वाची आहे, ती गोष्ट लक्षात ठेवा. या योजनेसाठी कुणालाही पैसे देऊ नका. अर्ज करताना तुमची सर्व कागदपत्रे योग्य आणि पूर्ण असावीत. तसेच भांडी संच वाटप कधी आणि कुठे होणार हे जाणून घेण्यासाठी स्थानिक कामगार कार्यालयाशी संपर्कात राहा. ही योजना खरोखरच बांधकाम कामगारांसाठी एक महत्त्वाची सुवर्णसंधी आहे. त्यामुळे जराही उशीर न करता वेळेत अर्ज करून या योजनेचा फायदा नक्कीच घ्या. हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या के एम मराठी माहिती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.